नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस बियाणं खरेदीची धावपळ शेतकरी करताय आणि हे अनेक बातम्यांवरून आपल्या लक्षात येत आहे. विदर्भामध्ये अजित 155 या बियाणासाठी रांगा लागलेल्या आहेत, तर काही ठिकाणी ॲग्रीसीड US 7067 साठी सरकारने ठरवून दिलेल्या दरापेक्षा दुप्पट तिपटीने खरेदी सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी हा मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन भेट देणारे असाल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. तत्पूर्वी तुम्ही कमेंट करताना मला सांगायचं आहे की नेमकं महाराष्ट्रातून तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघतात. तर शेतकरी मित्रांनो, आजची जी महाराष्ट्रातली कापूस बियाणं खरेदीची जी परिस्थिती आहे ती तर तुमच्या समोरच आहे, वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कळाली असेल. पण शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, प्रॉपर एकाच बियाणासाठी प्रत्येक शेतकऱ्यानं मागं पळणं योग्य ठरणार नाही, कारण की एकच बियाणं संपूर्ण महाराष्ट्रभर पुरेल असं होत नाही. त्यानंतर तुम्ही ज्या बियाणासाठी धावपळ करत आहात तर तेच बियाणामध्ये तुम्हाला 18 ते 20 क्विंटल, 25 क्विंटल असं उत्पादन येईलच असंही होत नाही. आणि इतर जर तुम्ही बियाणं निवडलं तर त्यातून डायरेक्टली तुम्हाला 3 ते 4 क्विंटल उत्पादन होईल असंही होत नाही. उत्पादन काढताना बियाणं जरी महत्वाचा घटक असला, त्याचबरोबर आपली जमीन, आपली पाणी व्यवस्थापनाची पद्धत, त्यानंतर आळवण्या, फवारण्या, रोग कीड व्यवस्थापन या गोष्टी सुद्धा तितक्याच महत्वाच्या आहेत. तर नुसतं बियाणाच्या पाठीमागं पळून किंवा अतिरिक्त दर देऊन तुम्हाला विना मेहनत जास्तीत जास्त उत्पादन घेता येणार नाही. त्यासाठी इतर गोष्टी किती महत्वाच्या आहेत हे मी तुम्हाला समजावतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, अति दर देऊन भांडवलामध्ये वाढ करण्यापेक्षा आपल्या परिसरामध्ये आपण शेतकरी एकत्र आलं पाहिजे. त्याच्यानंतर कोणी कोणतं बियाणं केल्यानंतर किती उत्पादन आलं, कसं नियोजन केलं याबद्दल चर्चा होणं गरजेचे आहे. नाही की बियाणासाठी रांगेत उभं राहून किंवा अतिरिक्त दराने बियाणं खरेदी केल्यामध्ये शहाणपणा आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपण एकाच बियाणामागे जास्तीत जास्त धावपळ करत राहिलो तर कंपनी असेल, दुकानदार असेल, हे आपली पोळी भाजून घेतल्याशिवाय राहणार नाही. कोणालाही शेतकऱ्याबद्दल काही देणं घेणं नाही, त्यांना फक्त एका विशिष्ट काळामध्ये फक्त पैसा कमवायचा आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, कोणत्याही एका बियाणामागे न पळता, स्वतःची फसवणूक करून न घेता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचं आपल्या परिसरामध्ये जास्तीत जास्त उत्पादन देणाऱ्या बियाणाचा विचार केला पाहिजे. तसंही मार्केटमध्ये शेकडो बियाणे उपलब्ध आहेत, प्रत्येक बियाणे हे सर्टिफाईड आहे. त्याच्यामुळे प्रत्येक कंपनीनं काय केलं आहे की त्याच्या गुणवत्ता तपासून उगवण क्षमता असेल किंवा त्याच्यामधले जे गुणवत्तापूर्ण वैशिष्ट्ये आहेत ते प्रॉपर आहे की नाही याची सगळी तपासणी करूनच बियाणं तुमच्यापर्यंत विक्रीसाठी उपलब्ध केलेलं आहे.
म्हणून कळकळीची विनंती आहे शेतकरी मित्रांनो तुम्हाला की अतिरिक्त दराने किंवा रांगेत उभं राहून आपल्याला बियाणं घेण्याची गरज नाही. इतरही बियाणं मार्केटमध्ये आहे ते घ्या. आणि त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे की माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. येत्या काळामध्ये कापूस उत्पादनामध्ये तुम्हाला 18 ते 20 क्विंटल उत्पादन कसं घेता येईल यासाठी वेगवेगळ्या रोग कीड फवारण्या असतील, त्याचबरोबर आळवण्या असतील, त्याचबरोबर खत व्यवस्थापन असेल, आंतरमशागत कशी आणि केव्हा करावी किंवा यामध्ये तणनाशक कोणतं फवारावं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करेल. म्हणूनच मी तुम्हाला आग्रह धरतो की माझा चॅनल सबस्क्राईब करा, इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरू नका. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.